सर्वांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा. ही दिवाळी सगळ्यांना सुखाची, समृद्ध, आनंद आणि आनंदाची जावो अशा आणि आरोग्यदायी जावो. आरोग्यदायी का म्हणतोय मी? इकडे आतमध्ये बघितले सगळे मेडिसिनल प्लांट आहेत, प्रत्येक आजाराचा उपाय इथं आहे. पोटदुखी ज्यांना आहे त्यांचाही आजाराचा उपाय आहे. तुमच्याबद्दल नाही, तुमच्याकडे नाही आहे पोटदुखी, ज्यांना आहे त्यांच्यासाठी. राजमाता जिजाऊ उद्यान ऑक्सिजन पार्क चं लोकार्पण आज या ठिकाणी झालेलं आहे. या लोकार्पण प्रसंगी उपस्थित आपले मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार नरे रवींद्र फाटक, माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, आयुक्त सौरभ राव, या ठिकाणी प्रणव अनायल व जुईली मांजरेकर लँडस्केपिंग आणि याचं डिझाईन केलं ते, त्याचबरोबर उद्यान विकसित करणारे आनंद पाटील आणि एक विजय, कोण होता विजय आपला, विजय पाटील. केदार तर शेवटी घेतो त्याचं नाव. केदारने खरं म्हणजे मेहनत केली आहे आणि एक खूप इथं त्याला चॅलेंज स्वीकारून त्यांनी हे उद्यान विकसित केलं, त्याबद्दल केदार पाटील याचं मनापासून मी अभिनंदन करतो. आता मी केलं आहे, तुम्ही जाऊन घरी करा. आणि असे अधिकारी खऱ्या अर्थाने जर आपल्याला लाभले तर या ठाण्याचा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही. मी फार याच्यामध्ये नेहमी माझी एकच भूमिका असते की आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड झाली पाहिजे, झाडांचं प्लांटेशन झालं पाहिजे. मी मागच्या वर्षी आयुक्तांना सांगितलं होतं एक लाख झाडं लावा, आयुक्तांनी एक लाख पंचवीस हजार झाडं लावले आणि ती झाडं मोठी होत आहेत, कारण आपण त्याला हे जिओ टॅगिंग केलं आहे. आणि यावर्षी मी त्यांना सांगितलं दोन लाख झाडांचा टार्गेट करा, तर यावर्षी त्यांनी दोन लाख नऊ हजाराचं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. याचा आनंद मला आहे, म्हणून मी आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आम्ही एकदा मुंबऱ्याच्या टेकडीवर एक झाडं लावली होती, आणि ती झाडं तीन चार वर्षांनंतर एकदा मी गेलो तिकडे पाहणीसाठी, मोठमोठी झाडं ला झाली होती ती. आणि त्या झाडांचा वाढदिवस तिथले लोक साजरं करतात व दरवर्षी. आणि त्या झाडाला प्रत्येकाला प्रत्येकाचं नाव दिलं होतं, म्हणजे ज्यांनी झाड लावलं त्यांनी त्याला वाढवायचं. मी काय, माझं नाव पण होतं, पण मी एकाला जबाबदारी दिली होती, बाबा तू ह्याचं काम कर म्हणून. आणि ते झाड देखील वाढलेलं पाहिल्यानंतर एक वेगळा आनंद असतो. आणि वृक्षप्रेमी, पर्यावरणप्रेमी खऱ्या अर्थाने समाजामध्ये अनेक लोक आहेत. खऱ्या अर्थाने आता आपण पाहतोय ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, अति अवकाळी पाऊस. मे महिन्यात पाऊस सुरू झाला यावर्षी, ऑक्टोबरपर्यंत पाऊस आहे. काय परिस्थिती आहे आपण पाहतोय. आपल्याला तेवढी त्याची हे जाणवत नाही, परंतु मराठवाड्यामध्ये या पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आणि म्हणून पुरामध्ये शेतकरी आज संकटात आपला आहे. आणि आपण इथून देखील महा या मुंबई ठाण्यातून मोठ्या प्रमाणावर त्यांना जीवनावश्यक वस्तू, कपडे, भांडी सगळं पाठवतोय. आणि एवढं करून आपण थांबलो नाही, तर त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात आज अश्रू आहेत, पूर परिस्थिती आहे, त्यांच्या घरामध्ये त्यांची जमीन वाहून गेली आहे, घरांची पडझड झाली आहे, पशुधन वाहून गेलं आहे. आणि म्हणून मी दसरा मेळाव्यात सांगितलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही काळी होऊ देणार नाही. आणि त्याप्रमाणे आपल्या सरकारने बत्तीस हजार कोटीचं मोठं पॅकेज तयार केलं. आणि त्यांच्या खात्यात मी काल पाहिलं की खात्यामध्ये जवळपास या ठिकाणी साडेतीन चार हजार कोटीचं खात्यामध्ये जमा देखील होऊ लागले. म्हणजे त्यांची दिवाळी देखील काळी होऊ नये, त्यांची दिवाळी दुःखात जाऊ नये याचा विचार देखील सरकारने केला. आणि त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांनी देखील जीवनावश्यक वस्तूंचे किट पाठवले, भांडी पाठवली, तिथले घराची साफसफाई केली, माती साफ केली, चिखल साफ केला, सगळं केलं. त्यांना तिथे आरोग्य व्यवस्था आपण पाठवली. त्या ठिकाणी वैद्यकीय पथकं, डॉक्टर गेले, कारण साथीचे आजार पसरू नये म्हणून स्वच्छता मोहीम घेतली. आणि आज प्रताप सरनाईक यांनी तिथल्या शेतकऱ्यांच्या गायी गुरं वाहून गेली, मरून गेली, यासाठी एकशे एक दूध देणाऱ्या गायी शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. याच्यामध्ये आणखी वाढ होईल. सरकार सरकारचं काम करेलच, सरकार कुठेही मागे राहणार नाही, शेतकऱ्यांना मदत देताना हात आकडता घेणार नाही. कारण मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा शेतकरी सन्मान योजना असेल, पीक विमा योजना असेल, अनेक योजना आम्ही सुरू केल्या, त्या आज सुरू आहे.
आणि म्हणून शेतकरी आपला अन्नदाता आहे. भारत हा शेतीप्रधान देश आहे, महाराष्ट्र शेतीप्रधान महाराज्य आहे, शेतकरी आपला प्रमुख घटक आहे. आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो जय जवान जय किसान. आणि म्हणूनच हा शेतकरी जेव्हा संकटात आहे तेव्हा आपण सगळ्यांनी त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपण घेतली आणि त्यांना मोठा दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. आज या ठिकाणी आपण पाहतोय की अनेक जे औषधी वनस्पती आहेत, मी आता आनंद पाटील आणि आपला केदार आणि इतर लोकांना मगाशी ते काय त्यांचं नाव ते नाही ते डॉक्टर राहुल दुर्गुडे यांना या ना वरती, यांना खूप माहिती आहे. त्यांनी ताबडतोब एक एक पत्ता काढला. पत्ता म्हणजे पानाचा पत्ता, नाही तर तुम्ही इथं काय धचा मा करायला वेळ लागत नाही. आणि एक एक पान काढलं आणि त्याची चव चाखायला दिली. ताबडतोब एक पान खाल्लं तर शुगर कमी होते, डायबिटीज कमी होते. या ठिकाणी म-, मूत्रपिंडाचा आजार असेल, किडनीचं त्याच्यावर आजार आहे, उपाय आहे. आणखी काय काय दाखवलं, कॅन्सरवर देखील आजार इथे आजारावर उपाय आहे. असे अनेक जे काय आजार आहेत दुर्धर, त्यासाठी देखील इथं या ठिकाणी हे एक प्रकारचं ऑक्सिजन पार्क तर झालंच आहे, पण विविध आजारांवर उपचार करणारं हे मोठा दवाखाना आहे, दवाखाना. आणि म्हणून इथं आल्यानंतर जे काही वातावरण आपण पाहतो, बाहेरचं थोडं हिट बघा आणि या गार्डनमध्ये आतमध्ये या, तुम्हाला जर लगेच फरक जाणवेल आणि ताबडतोब टेम्परेचर कमी येईल. आणि वडाची झाडं सत्तर सत्तर शंभर शंभर वर्षापूर्वीची आहेत. या वडातून किती मोठा ऑक्सिजन मिळतोय आपल्याला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी फेरफटका मारला, पाचशे मीटरचा ट्र-, आपला ट्रेल बनवला आहे नॅचरल. या ठिकाणी आपण पाहिल्यानंतर आल्यानंतर खूप लोकांना याच्यामध्ये शारीरिक जे काही काही आजार असतील ते नुसते या व-, ऑक्सिजन पार्कमध्ये फिरल्यामुळे दूर होऊ शकतील, अशा प्रकारचं नियोजन इथं केलेलं आहे. आणि ऑक्सिजन देणारे वडाचं, पिंपळाचं झाड आहे, बांबू देखील आपण लावलेले आहेत. बांबू किती आहेत?
पाचशे बांबू लावले सर आता.
पाचशे बांबू नाही, जास्ती लागतील बांबू अजून, कारण बांबू देखील ऑक्सिजन पार्क देत, ऑक्सिजन देणारं बांबू आहे. अदरवाईज काय घेऊ नका तुम्ही. त्यामुळे बांबू तर सगळीकडेच लागतो. आणि काही लोक मस्ती करतात त्यांना देखील थोडं बांबू आपल्याला तोही वापरायला लागतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बांबू. या बांबूला आपण मोदी साहेबांनी बांबू हे बास नाही, बांबू हे घास आहे असं म्हटल्यानंतर त्यातल्या सगळ्या अटी शर्ती निघून गेल्या. आता काही परवानग्या बिरवानग्या बांबूला लागत नाही. आणि बांबूपासून एवढे मोठे बाय प्रॉडक्ट होतात. आता आपण रत्नागिरीचं एअरपोर्ट जे आहे हे बांबू बांबूचं करतोय, बांबूवर रत्नागिरीचं एअरपोर्ट करतोय. बँगलोरचं एअरपोर्ट बांबूमुळे झालेलं आहे, बांबूवर झालेलं आहे. आणि म्हणून या बांबू मोठ्या प्रमाणावर लागवड या महाराष्ट्रामध्ये करतोय आपण, त्याला मोठं सबसिडी देतोय. बांबूमुळे इथेनॉल तयार होतं, बांबूमुळे ऑक्सिजन जादा येतं, कार्बन डायऑक्साईड जादा ऑब्झर्व करतो आपण. आणि या ठिकाणी आता आम्ही परवाच सरकारने बांबूला उद्योगाचा दर्जा दिलेला आहे, उद्योगाचा, इंडस्ट्रीचा. आणि त्यामुळे हे बाय प्रॉडक्ट जे आहेत याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर करता येतील आयुक्त महोदय. म्हणून आपण तिकडे एक बांबू लागवड केली होती वरती रामनगरला, वेगवेगळ्या प्रकारचे बांबू पाहिले आपण. एक मला केदारने दाखवला, कुठे गेला केदार, तो मोठा पंचवीस फुटाचा बांबू होता, भीम बांबू, भीमा बांबू.
भीमा बांबू म्हणजे इन्शुरन्स काढल्यासारखं एक बांबू शेतीत जर तो बांबू लावला तर इन्शुरन्स निघाल्यासारखा.
त्याचा हां एक बांबू इन्शुरन्स निघाल्यासारखा आहे. म्हणजे अशा प्रकारचं आपण लोकांना प्रमोट केलं पाहिजे. मी या लोकांना सांगितलं आहे, आमच्या गावाकडे या, आपण गटशेती करू, शेतकऱ्यांना एकत्र घेऊ आणि अशा प्रकारचे मेडिसिनल प्लांट लावू, लागवड करू, त्याचं प्रोसेसिंग तिकडेच करू आणि त्या ठिकाणी फिनिश प्रॉडक्ट पण काढू, जेणेकरून ताबडतोब लोकांना मोठा दिलासा मिळेल. आणि म्हणून पर्यावरण आपलं राखलंच पाहिजे आपण. आणि आपण आपलं एक अर्बन फॉरेस्ट केलं ना आपण तिकडे कावेसरला, आणि तुमच्या गायमुखला केलं आपण, लोकमान्य नगरला आपण केलं अर्बन फॉरेस्ट, नागला बंदरला अर्बन फॉरेस्ट केलं आहे.
नागला बंदरला पण
म्हणजे शहरामध्ये फॉरेस्ट ही संकल्पना आम्ही मांडली होती त्यावेळेस, आणि ती संकल्पना या तुमच्या या ऑक्सिजन पार्कमुळे प्रत्यक्षात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारचे जिथं जिथं मोकळ्या जागा आहेत, काही जागा आपल्याला मुलांना खेळण्यासाठी ठेवल्या पाहिजे. वनाच्या फॉरेस्टच्या जमिनीवर देखील पन्नास हजार रोपं आप आपण लागवड करू.
बांबू बांबू केला.
केली मग भरपूर झाले बांबू, फुल ऑक्सिजन ऑक्सिजन ऑक्सिजन. आणि त्यामुळे मला आनंद आहे की जेव्हा मी वरून जेव्हा इथून कुठे बाहेर जात असतो दौऱ्यावर, हेलिकॉप्टरने पाहतो जेव्हा, तर हिरवंगार दिसतं वरून, एक मनाला समाधान वाटतं. बाजूला येऊरचा डोंगर आहे, आपल्याकडे तलावांचं शहर आहे, आपण तलाव पुनर्जीवित करतोय, कारण ही ठाणे ही तलावाची ओळख, तलावाचं शहर आहे, तलाव ही ठाण्याची ओळख आहे. आणि म्हणून तुम्हाला मी आठवण सांगतो की आम्ही जोगीला मार्केटच्या बाजूला जे तलाव होतं ते तलाव लोकांनी बुजवून टाकलं होतं, त्याच्यावर अडीचशे तीनशे झोपड्या बांधल्या होत्या, पण आम्ही त्या अडीचशे तीनशे लोकांना तिथून काढलं, त्यांचं पुनर्वसन केलं आणि पुन्हा तो तलाव जसा आहे तसा आम्ही तयार केला. हे देशातलं जगातलं पहिलं पहिलं उदाहरण असेल. आणि म्हणून तलावाचं संवर्धन देखील आपण करतोय. एकदा तर आनंद दिघे साहेब असताना मासुंदा तलाव गाळाने, मातीने, चिखलाने भरला होता आणि सगळं पाणी काढलं आणि दिघे साहेब म्हणाले की आता हे तलाव, मासुंदा तलाव आपल्याला साफ करायचं आहे, स्वच्छ. मला वाटलं साफ म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय आपलं एरिएशन वगैरे करून काय करू. ते म्हणाले नाही नाही, पूर्ण खोदून माती काढायची ह्याच्यातली. पण आनंद दिघे साहेबांनी एकदा मनावर घेतलं की कुठलं कठीण काम राहूच शकत नाही आणि ते नेहमी चॅलेंज स्वीकारायचे. आणि मासुंदा तलाव आयुक्त महोदय पूर्ण पाणी काढून ट्रकच्या ट्रक, हजारो ट्रक माती काढली आणि आज मासुंदा तलावाची खोली वाढली आणि त्या ठिकाणी पाण्याची साठवण क्षमता वाढली. म्हणून तुम्हाला आता पाव मे महिन्यात देखील तो तलाव तुडुंब दिसतो. आणि म्हणून हे आपण सगळीकडे केलं पाहिजे. जितके जेवढे तलाव आहेत हे उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये जेव्हा कमी होतं पाणी आटतात तेव्हा पूर्णपणे त्याचं ड्रेजिंग केलं पाहिजे आणि ते खोदलं पाहिजे, त्याची साठवण क्षमता वाढवली पाहिजे. तुम्हाला बारा महिने त्याच्यामध्ये पाणी दिसेल आणि लोकांना देखील त्याचा आनंद घेता येईल. आणि म्हणून मी आजच्या या नक्षत्र उद्यानाचा मगाशी उल्लेख केला, त्याला देखील आपण पैसे काहीतरी किती दिलेत, त्याला देखील चार कोटी आपण नक्षत्र उद्यान कळव्याला त्याचंही उद्यान रेडी झालेलं आहे. त्याचंही म्हणजे एक एक कन्सेप्ट घेऊन या ठिकाणी आपण करतो. या ठिकाणी देखील हाच कन्सेप्ट होता, म्हणून याला देखील मी आयुक्तांना सांगितलं पैसे इथे कमी पडणार नाहीत, कारण हा नागरिकांच्या जिव्हाळ्याशी निगडीत प्रश्न आहे. कोविडमध्ये आपण पाहिलं की अशी थोडी थोडी झाडं लावायची आणि त्याच्यामध्ये जाऊन लोकं बसायची ऑक्सिजन घ्यायला. आज अशा प्रकारचे ऑक्सिजन पार्क जे आहेत असे निर्माण झाले तर कोविडचा थांगपत्ता म्हणजे कोविड कधीच आपल्याला आपल्याकडे येऊ शकत नाही. तसा आम्ही त्याला पळवून लावला. जसा मी मुख्यमंत्री झालो कोविडला पळवला, बोले याचा आता लाड नको, पळवायला. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो आयुक्त महोदय, अशा प्रकारची उद्यानं जेवढी आपल्याला विकसित करता येतील तेवढी आपण विकसित करा आणि लोकांना मोठ्या प्रमाणावर यामध्ये दिलासा देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. बाजूला फॉरेस्ट आपल्याला लागून आहे, त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला लागवड करता येईल आणि त्याचा बेनिफिट देखील आपल्या ठाणेकरांना होईल. आणि म्हणून आपण जे रस्ता रुंदीकरणामध्ये चंद्रशेखर असताना जी झाडं काढली त्यांना पुनर्रोपण केलं आणि ती झाडं जगली, हा देखील एक मोठा विषय आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी जेवढी झाडं आपण लावता येतील प्रत्येकाने, आता मोदी साहेबांनी पण सांगितलं आहे एक पेड माँ के नाम. आता प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांनी, आयुक्त महोदय तुम्ही आपल्या महापालिकेच्या शाळांच्या विद्यार्थ्यांना दोन तरी झाडं लावायला सांगा. दोन झाडं प्रत्येकाने लावायची आणि त्या ठिकाणी ती वाढवायची. मुलं एकदा त्यांनी मनावर घेतलं की ते बरोबर करतात. आणि म्हणून याला दे हा देखील आपण एक मोठा मोठी संकल्पना या ठिकाणी आपण राबवूया. मला वाटतं हे बदलतं ठाणं आहे. या ठाण्यामध्ये रस्ते रुंद होत आहेत, मेट्रो सुरू होते आहे. मला वाटतं डिसेंबरमध्ये मेट्रोचा पहिला टप्पा सुरू होईल, त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये मीरा भाईंदरपर्यंत जाईल, त्याच्या पुढच्या टप पहिल्या अगोदर वडाळ्यापर्यंत जाईल, परत आपली रिंग मेट्रो होती आहे. त्यामुळे ठाण्यामध्ये अनेक प्रकल्प आपण आणतो आहे आणि या प्रकल्पांच्या माध्यमातून एक विकसित ठाणं, एक बदलतं ठाणं या ठिकाणी आणि हरित ठाणं आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून तुमच्या सर्व नागरिकांचा सहभाग जो आहे त्याला आवश्यक आहे. घोडबंदरची वाहतूक कोंडी मी तुम्हाला विशेष त्याच्यावर लक्ष घालायला सांगितलेलं आहे. आता पाऊस गेला आहे, आता रस्त्याची कामं मला वाटतं तिथं युद्ध पातळीवर सुरू झालेली आहे. कुठे गेले तुम्ही? आहे ना इकडे, हे नेहमी लक्ष ठेवून आहेत. आणि म्हणून या ठिकाणी रस्ते आपले आता फटाफट डांबरीकरण त्याचं करा, त्यामुळे वाहतूक कोंडी होणार नाही. आणि पुढे भविष्यामध्ये तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आपण मुंबई फ्रीवेवरून उतरतो तिथून डायरेक्ट एलिव्हेटेड रोड करतोय. तो direct elevated road Anandnagar, Anandnagar ते साकेत, साकेत ते गायमुख, गायमुख ते फाउंटन हॉटेल असा बाहेरच्या बाहेर कोस्टल रोड जाणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये इथं वाहतूक कोंडी होणार नाही बिलकुल. आणि दुसरं, मुंबईला जाण्यासाठी तुम्हाला मुंबई नाही, इकडे मीरा भाईंदर, बोईसर, बोरिवली इकडे दोन तास दीड तास लागतात. आता आपण टिकुजिनी वाडी ते बोरिवली टनेल आपण करतोय, फक्त दहा पंधरा मिनिटात ठाण्यातला माणूस बोरिवली, बोरिवलीतला माणूस ठाण्यात. तिथं पण सोसायट्यांच्या काही तक्रारी होत्या, त्याही आपण दूर केल्यात. आणि त्यामुळे कनेक्टिव्हिटी जी आहे ही आपण अतिशय जवळ आणतोय. आणि म्हणून या ठाण्यामध्ये हे जे रस्ते आहेत, उड्डाणपूल आहेत, त्याचबरोबर असे जे काही मिसिंग लिंक जे आहेत हे आपल्याला डेव्हलप आपण करू आणि या ठाण्याला एक खऱ्या अर्थाने विकसित ठाणं, आरो हरित ठाणं म्हणू आपण, तलावांचं ठाणं म्हणू, आणि या सगळ्या एक प्रकारचा न्याय देण्याचं काम आयुक्त महोदय करतायत, त्यांची टीम करते आहे. मनापासून मी त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. उशिरापर्यंत तुम्हाला थांबायला लागलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवी मुंबई आणि नवी मुंबई एअरपोर्ट जे होतं आहे त्या नवी मुंबई एअरपोर्ट देखील जाण्यासाठी डायरेक्ट इथून विटावा, ऐरोली ते डायरेक्ट नवी मुंबई असा डायरेक्ट एक्सप्रेस रोड करतो एलिव्हेटेड, त्यामुळे काही चिंता नाही.
धन्यवाद शिंदे साहेब. आज आपण आवर्जून दीपा.